पाणी भरपूर प्या, दुसरं काही पिऊ नका, प्यायचं तर रस प्या.
खडकवासला विधानसभा मतदारसंघात अधिकचे लक्ष द्यावे लागेल. पुणे शहर लोकसभाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचाराला देखील जावे लागेल. पाणी भरपूर प्या, आचारसंहिता पाळा असे अनेक प्रेमाचे सल्ले देत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना काही कडक सूचना देखील केल्या. बारामती लोकसभा मतदारसंघातील खडकवासला विधानसभा मतदारसंघात असलेल्या मध्यवर्ती निवडणूक कचेरीचे उद्घाटन पवारांच्या हस्ते पार पडले, त्यावेळी ते बोलत होते. पाहूयात काय म्हणालेत अजित पवार. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
हे ऑफिस इथं उघडण्याच्या करता ज्या ज्यांनी पुढाकार घेतला, ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्यांचेही मी आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद देतो. फक्त ऑफिसच्या बाहेर वेगवेगळे कटआउट आणि बाकीच्या गोष्टी लावताना निवडणूक आचारसंहितेच्या 95 लाखाच्या खर्चामध्ये हे सगळं बसेल, कारण 6 विधानसभा मतदारसंघ आहे. आपण ताकदीनं प्रेमापोटी हे सगळं करायला जातो, परंतु तिथं कुठला भंग आचारसंहितेचा होता कामा नये ही खबरदारी देखील आपल्याला घेतली गेली पाहिजे. आता कार्यकर्त्यांनी गाफील राहता कामा नये. सोसायट्यामधनं मोठ्या प्रमाणावर मतदार बाहेर काढणं, त्यांना मतदान केंद्रापर्यंत आणणं, त्यांच्याकडे मतदान करून घेणं. खडकवासल्याच्या संदर्भामध्ये रमेशराव तुम्ही इथं आहात, शुक्राचार्य तुम्ही इथं आहात. माझी खडकवासल्याच्या बेल्टमध्ये काम करत असणाऱ्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की अधिक तिथं लक्ष देण्याची गरज आहे. आता बाकीच्या भागामध्ये यंत्रणा अधिक गतीनं होण्याच्या करता सगळेजण आपापल्या पातळीवर प्रयत्न करतायत, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, परंतु त्याची सातत्य टिकलं पाहिजे. ते टेम्पो चढत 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 7 तारखेपर्यंत तो गेला पाहिजे. मी सकाळी मुरलीधर मोहोळांना पण म्हणालो की काही भागातले कार्यकर्ते मुरलीधर मोहोळांचा प्रचार करण्याच्या करता पुण्याला जाणार, जरूर गेलं पाहिजे, परंतु त्यांनी 1 तारखेला मात्र ते जर आमच्या मावळ परिसरातले असतील लोकसभा, ते शिरूर लोकसभेचे असतील, ते बारामती लोकसभा मतदारसंघातले कार्यकर्ते असतील, तर त्यांनी 1 ते 7 हे पुन्हा बारामती लोकसभा मतदारसंघात यावं. 7च्या नंतर मात्र आम्ही सगळेच जण शिरूर, Pune आणि मावळात 13 तारखेपर्यंत आहोत. 2-2 दिवस मी प्रत्येकाला त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि एक दिवस मग महाराष्ट्रात आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी कुठं जावं लागतं, तिथं सभा घ्याव्या लागतात आणि तिथं वर्ण जे काही आमचं सगळ्यांचं एकत्रपणे ठरेल त्या प्रकारची अंमलबजावणी करावी लागते.
उमेदवार सगळीकडे पोहोचण्याचा प्रयत्न करतो, त्यांना मर्यादा आहे आणि त्या सोसायट्या बघितल्यावर मीच bhimrao tapkir साहेबांना म्हणालो, मीच थोडासा वेळ त्या ठिकाणी देतो. एक तर सकाळी अर्ली मॉर्निंग मी वेळ देऊ शकतो आणि संध्याकाळी आता ते म्हणले की संध्याकाळी 7 ते 10 द्यावा लागेल. दुपारची उन्हाची तीव्रता असते. आया बहिणींनी, पुरुष मंडळींनी, तरुण तरुणींनी काळजी घ्या. त्याच्यामध्ये पाणी भरपूर प्या, दुसरं काही पिऊ नका. प्यायचं तर रस प्या, पाणी भरपूर प्या, दुसरं काही पिऊ नका. प्यायचं तर रस प्या, उसाचा किंवा कोल्ड्रिंक किंवा आणखी काही जे काही आपल्या आरोग्याला पोषक आहे ते सगळं घेण्याला काहीच हरकत नाही. परंतु गमतीचा भाग जाऊ द्या, काळजी मात्र घेतली पाहिजे. परंतु तीव्र म्हणजे मी परवा धाराशिवला सभेला होतो, राणा आपल्या अर्चनाच्या, तर एवढी उष्णता होती, काही काही जणांना थोडंसं घेरी आली. त्याच्यामुळे काळजी घ्या, एवढीच माझी विनंती. सुदैवाने ढगाळ वातावरण असल्यामुळं काही काही सभांमध्ये अडचण येत नाही, परंतु या सगळ्याची काळजी आपण घेऊ. आणि आता सगळ्यांनी जरी bhimrao tapkir साहेब निवडणूक प्रचार प्रमुख असले तरी जबाबदारी सगळ्यांचीच असते, कुणावर एकावर तरी जबाबदारी. ते आज या भागाचे आमदार आहेत, 2-3 टर्म ते आमदार म्हणून काम करतायत आणि त्याच्यामुळं त्यांच्यावर ही जबाबदारी सगळ्यांनी मिळून दिलेली आहे आणि सगळ्यांनी जबाबदारीचं भान ठेवूनच काम करावं अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती त्या ठिकाणी राहणार आहे.